नमस्कार, गोदाई किचनमध्ये आज आपण मस्त असं अंड्याचं कालवण कसं करायचं ते बघणार आहोत. मस्त असं बघा, खूप छान असं गावरान पद्धतीने अंड्याचं कालवण रस्सा बनवला आहे मी. मस्त असा होतो बघा, अगदी जास्त मसाले वगैरे अजिबात घालायची गरज पडत नाही. इतकं छान असं भाकरीबरोबर भाताबरोबर खायला खूप असं छान हे कालवण होतं, अंड्याचं कालवण. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असे लाल बुंद तरी आली. तर कसं बनवायचं ते बघूया. तर आधी आपण इथे अंडी उकडायची कशी ते मी दाखवते तुम्हाला. तर इथे मी थंड पाणी घेतलं आहे. हे पाणी आपण अजून गॅसवर मी ठेवलेलं नाही, थंडच पाणी आहे. तर याच्यामध्ये अंडी उकडून घ्यायची आहेत आपल्याला. तर अंडी ते पाण्यात सोडताना आधी आपण बघून घ्यायचं, थोडासा कच वगैरे लागलेला असतो. तर आता बघू शकता तुम्ही, हे पाण्यात अंडे मी सोडून घेतलेत. जेवढी पाहिजे तेवढी अंड्या पाणी पाण्यामध्ये सोडून घ्यायची अंडी आधी. तुम्हाला जेवढी लागतात तेवढी सगळी सोडून घ्या. मी एक पाच सहा अंडी मी हे उकडून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, ही अंडी बघा खाली ठेवल्यानंतर मी पाण्यात ठेवली तर ते पूर्णपणे खाली टेकलेली आहेत, म्हणजे पा अंडी अजिबात खराब नाहीत. जर खराब असलं की ते वरती येतं अंडं, त्यामुळे ते हे सगळे चांगली छान अंडी आहेत, ताजी आहेत अंडी ही. आता ही उकडायला ठेवूया. तर याच्यामध्ये थोडंसं एक मीठ घालते, एक चमचाभर मीठ घालते आणि आता हे उकडून घ्यायच्यात. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, बारीक गॅसवर याला उकडत ठेवायचेत. आता हे उकडत ठेवायचं तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. तर मसाल्यासाठी इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे. इकडे अर्धा नारळ घेतला आहे. तर हे मी ओलं खोबरं का घालते, कारण माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे, जो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला असतो तो आहे, म्हणून मी ओलं खोबरं घालते. कोथिंबीर घालायची एक मस्त अशी एक मूठभर कोथिंबीर घालायची. त्याच्यामध्ये एक जिरं घालायचं, फक्त जिरं घालायचं. हे मी जिरं का घालते, कारण मी कांदा लसूण मसाला आहे आणि शिवाय माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट आहे, म्हणून मी फक्त जिरं वापरते. तुमच्याकडे नसेल आलं लसूण पेस्ट त्यावेळेला याच्यामध्ये आलं आणि लसूण वापरू शकता तुम्ही. बघा मस्त असं हे वाटून घेतलं मी पाणी घालून, छान असं मस्त वाटून घेतलं आहे, मऊसूद असं हे पेस्ट करून घेतले, पाणी घालून केलेली आहे. मस्त अशी पेस्ट झाली. आता आपण हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ही पेस्ट तयार करून घ्यायची आणि आता लगेच फोडणीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घालायचं, एक मोठे दोन चमचे तेल घालते मी.
मी तुम्हाला परत परत सांगते कारण आमच्याकडे जरा जास्त तेल वापरतात म्हणून मी जास्त वापरते. तुमच्याकडे नसेल खात, कमी वापरलं तरी चालेल. मोहरी घालायची, एक चमचाभर मोहरी घातली मी. छान फुलू द्यायची आहे मोहरी. आता जिरं घालायची अजिबात घाई करायची नाही, मोहरी पूर्णपणे फुलू द्यायची आणि मगच जिरे घालायचे. आता जिरं घालायचे, एक अर्धा चमचा जिरं घातले आणि आता हे वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. एकदम सावकाश करा कारण तेल गरम असतं, अंगावर येण्याची शक्यता असते, थोडंसं लांबून करायचं. आणि आता हा मसाला तेलामध्ये छान असा मस्त परतून घ्यायचा आहे. मसाल्यातलं जे पाणी आपण घातलेलं असतं ते पूर्णपणे आटून मसाला एकदम कोरडा झाला पाहिजे, इतपत आपण हे परतून घ्यायचं आहे. गॅस जरा मीडियमवर ठेवा किंवा मंद गॅसवर केलात तरी चालेल. थोडंसं वेळ देऊन करा म्हणजे तुमचं कालवण मस्त असं चवीला होणार. फोडणी छान बसली पाहिजे, मसाले छान भाजून तयार झाले पाहिजेत, ग्रेव्ही मस्त अशी छान परतून झाली पाहिजे तरच तुमच्या ग्रेव्हीला छान चव येते. बघा, बघू शकता तुम्ही एकदम असं हे कोरडं झालं आहे बघा मसाला. मग अशी एकदम पातळ होता, पाणी होतं, हे पूर्णपणे पाणी आटवलं आहे मी. लाईक पाच ते सात मिनिट मला वेळ द्यावा लागला आहे. आता याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. हळद घालायची, एक अर्धा चमचा हळद घालायची. धने जिरे पूड आहे, मी एकत्रच केलेली आहे धने जिरे पूड, ती घालायची. तुमच्याकडे नसेल त्यावेळेला मग तुम्ही वाटणातही वापरली तरी चालेल. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला आहे माझा, मस्त आहे बघा कसा लाल बुंद असा कांदा लसूण मसाला आहे. मी आत्ता नुकताच दोन दिवसापूर्वीच केला, मला ऑर्डर यायला सुरुवात झाली त्यामुळे मी हा नवीनच केलेला आहे. मी कांदा लसूण मसाल्याची ऑर्डर घेते. तर थोडासा मसाला बाजूला करायचा आणि त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट तयार नसेल तर तुम्ही वाटणात घातलात तरी चालेल, किंवा तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल, तुमच्याकडे जो साठवणीचा असेल तो वापरा. फक्त तेलामध्ये कांदा थोडासा, एक कांदा बारीक चिरून परतून घ्या, म्हणजे तुमच्या रश्श्याला अगदी छान चव येणार. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं छान. आता थोडंसं हे मसाले घातलात ते परतून घेतले की बघा शक बघू शकता तुम्ही छान असं हे परतून झाले, बाजूने तेलही सुटायला लागले. बघा मसाला आपला एकदम तयार झाला.
आता याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी गरम अगदी उकळलेलं पाणी घालायचं. हे बघा, बघू शकता मी मसाला करायला कालवण करायला घेतले की बाजूला गरम पाणी करायला ठेवायचं, म्हणजे तुमचा वेळ वाचतो. जेव्हा अंडी उकडतात त्यावेळेला पाणी बाजूला उकळत ठेवायचं. बघा, बघू शकता तुम्ही मस्त अशी लाल बुंद तरी लगेच पाणी ओतल्याबरोबर आले. हीच पद्धत आहे. तुम्ही मसाला पूर्ण भाजला तरच तुमच्या कालवणाला, तुमच्या रश्श्याला तरी येणार. तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजायचा. मीठ घालायचं चवीनुसार. आता ह्या रश्श्याला छान उकळी येऊ द्यायचे, बाजूला ठेवायचं आणि उकळून घ्यायचं आहे. बाजूला ठेवून उकळून घेते तोपर्यंत आपण अंडी बघूया. तर अंडी शिजलेली असतात, कारण आपण एवढं सगळं करूचपर्यंत ती अंडी उकडतच होती, त्यामुळे मस्त अशी अंडी उकडून होणार. बघूया आपली अंडी शिजलेत का. बघा, मस्त अशी अंडी शिजून तयार झालेत, एकही अंडं फुटलेलं नाही आहे. तर हीच पद्धत तुम्ही वापरा. थंड पाण्यात अंडी घालायची आणि मग गॅस चालू करायचा. पाणी ठेवून गॅस चालू करून मग तुम्ही वरून अंडी सोडली की तुमचं अंडं हमखास फुटणार नाही का. आपण अंडी फुटतात एकदम पांढरं बाहेर निघालेलं असतं, अज अजिबात होत नाही. आता ही अंडी सोलून घ्यायची आणि मग रस्सा बघायचं उकळलेला का, छान उकळी आली बघा रश्श्याला, लाल मस्त असं तरी आली त्याला. आता मी थोडंसं तेल जास्त वापरले, तुम्ही कमी वापरलं तरी चालेल. मग आता ही उकडलेली अंडी आहेत मी सोलून घेतले. आता हे याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत रश्श्यामध्ये. एकच चीर द्यायची, जास्त चीर देऊ नका, नाही तर मग आतमध्ये सोडलं की ते उलून येतं, फुटून येतं आणि मग रस्सा जास्त शिरतो त्याच्यामध्ये. आणि मग मुलांना जर काढून द्यायचं असेल तर अशा पद्धतीने सोडलं तुम्ही आणि परत मग नंतर मुलांना काढून दिलं की थोडंसं तिखट लागलेलं असतं, मुलं छान अगदी आवडीने खातात हे अंडं काढलेलं. जास्त चीर दिलं की मग जास्त त्याच्यामध्ये रस्सा जातो, मग जास्त तिखट होतं. अशा पद्धतीने सगळी मी सोडून घेते आणि मस्त असा रस्सा तयार झाला बघा. एक उकळी आली की आपला अंड्याचं कालवण मस्त असं तयार झालं. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडीशी कोथिंबीर घालायची, अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, मस्त अशी उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.